नमस्कार, मी जय राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. धनज येथे दोन मेगावॅट सोलार प्रकल्पाचे उद्घाटन. वाशिम जिल्ह्यातील धनज येथे दोन मेगावॅट क्षमतेच्या सोलार प्रकल्पाचे उद्घाटन माननीय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या हस्ते झाले. या प्रकल्पामुळे धनज उप उपकेंद्राची क्षमता दहा पॉईंट पंधरा मेगावॅट झाली असून परिसरातील बारा गावांतील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा सुलभ होईल. मुख्यमंत्री कृषी सल्ला योजना दोन पॉईंट झिरो अंतर्गत दहा एकर जागेवर उभारलेल्या या प्रकल्पाने स्थानिक रोजगार संधी व पर्यावरण संवर्धनाला चालना मिळेल. उद्घाटन सोहळ्याला स्थानिक आमदार सौ सईताई डहाके व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. Gramprabha twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास कुटे.
श्री शिंदेजी, आपल्या गावाचे सरपंच मिलिंद भाऊ मुंदे, जिल्हा परिषदचे सदस्य दत्ता पाटील तुरक, विलासभाऊ सुरळकर, भाजपाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ काळे, गणेशभाऊ ठाकरे, कौस्तुभजी डहाके, दीपक भाऊ उगले, देवानंदजी देवडे, श्री जिकरजी मोटवानी मुटलानी, सचिन कुमार पाल ज्यांचा या ठिकाणी आपण सर्वांनी सत्कार केला, श्री जगदीशजी येरे, महेशजी बांबल, शरद भाऊ तुमसरे, निशांतजी तुमसरे, गजानन भाऊ काळे, निलेश भाऊ टेकाडे, अविनेश भाऊ दहातोंडे, किरणजी तुपाडे. थोड्याच वेळात आपल्या सर्व मान्यवर मंडळीच्या उपस्थितीत या ठिकाणी होणार आहे. या आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे की आपला हा वाशिम जिल्हा हा आकांक्षी जिल्हा आहे आणि या परिसरामध्ये जे शेतकऱ्याचं उत्पन्न आहे, या देशामध्ये जे काही आकांक्षी जिल्हे आहेत त्याच्यामध्ये या वाशिम जिल्ह्याचं नाव या ठिकाणी कोरलं गेलेलं आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न कमी आहे, सिंचनाची सोय कमी आहे आणि या परिसरात अनेक अडचणी आहेत आणि या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही खासदार, आमदार आणि या भागातील, या परिसरातील सर्व मंडळी, मग ते प्रत्येक जण आपापल्या पक्षाचं जे काम करणारे सर्व मंडळी, आपले सर्व कर्मचारी बांधव, शेवटी ह्या जो आपल्या सर्वांवर लागलेला जो डाग आहे आकांक्षित जिल्हा म्हणून, हे पुसून काढण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व लोकांनी एकत्र येणं अतिशय गरजेचं आहे. शेवटी राजकारण राजकारणाच्या जागेवर असलं पाहिजे, परंतु ज्या ठिकाणी विकासात्मक काम आहे, ज्या ठिकाणी विकासाचं फायदा आपल्या भागातील, आपल्या परिसरातील लोकांना होणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्व लोकांनी एकत्र होणं, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखादी योजना येत असेल, एखादा विकास होत असेल, तर त्या ठिकाणी सर्व लोक एकत्र येऊन आपल्या परिसरात कशा योजना आणता येईल हा दृष्टिकोन आमच्या सर्वसामान्य राजकारणी माणसाचा असला पाहिजे. ही गोष्ट सुद्धा अतिशय लक्षात ठेवण्यासारखी आहे. काही अधिकारी मंडळी आहे, जसे आमचे शिंदे साहेब आहे, अतिशय चांगलं काम आहे, कारण शेवटी अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर चांगलंच नाव निघते. शेवटी लोकांच्या ज्या समस्या आहेत, आमच्या गरीब सामान्य शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, लाईन बंद राहते, वायरमनच्या बाबतीतला काही प्रॉब्लेम्स असले, शेवटी हे सोडवल्या गेले पाहिजे अशी रास्त भूमिका आमची सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे. आणि आता सर्वात जास्त आत्महत्या आमच्या यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आहे, कारण कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हे वेगळी गोष्ट आहे, परंतु या परिसरातील आमचा शेतकरी अत्यंत संकटात सापडलेला आहे आणि या संकटामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. मी पंधरा दिवसापूर्वी नाशिक भागामध्ये गेलो होतो आणि नाशिक भागामध्ये एक शेतकऱ्यांनी कंपनी काढली आणि त्या कंपनीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचा कारभार पाहिल्यानंतर माझी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेतकऱ्यांनी आपली कंपनी, एक छोटीशी कंपनी काढली पाहिजे आणि त्या माध्यमातून अनेक योजना आहे.
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.